मूर्तिजापूर येथील जुनी वस्ती देवरण मार्गावरील माजी नगराध्यक्ष दादासाहेब जमादार यांच्या शेतातील मार्कंडेश्वर मंदिराच्या तळभागात भगवान कार्तिकेय स्वामींची सुरेख व सुंदर संगमरवरची षंडमुखी मूर्ती आहे आणि दरवर्षी पौर्णिमेला व कृतिका नक्षत्रात हजारोच्या संख्येने भाविक येतात. यंदा दुर्मिळ दर्शनाचा योग हा बुधवार, गुरुवार पाच आणि सहा नोव्हेंबर रोजी आहे आणि येथील मंदिरात दरवर्षी आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश व महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील भागांमधून भाविक दर्शनासाठी येत असतात. यावर्षी कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा योग हा पाच आणि सहा नोव्हेंबर बुधवार व गुरुवार रोजी आला आहे. हे धार्मिक स्थळ कानपूरचे नागा निर्वाण महाराज, अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराजांच्या व्यासपीठावर विराजमान चतुर्थ महाराज पुरुष गजानन महाराज, चिखलीचे संत मौनीबाबा, मूर्तिजापूरचे संत बद्रीनाथ महाराज आदींच्या सहवासाने पावन झालेले आहे. तर तसेच या ठिकाणी मार्कंडेश्वर मंदिरामध्ये महादेवाची पिंड व पिंडीला घट्ट मिठी मारून शरणागत बाल मार्कंडे ऋषींची संगमरवरची मूर्ती आहे. तसेच समोरच यमराज देवतेचीही काळ्या पाषाणाची मूर्ती आहे. हा संपूर्ण परिसर निसर्ग व आध्यात्मिक लहरीने भरलेला असून येथे बद्रीबाबा महाराज, बलदेव महाराज, वैद महाराज आदी संतांची समाधी आहे. यावर्षी कार्तिक पौर्णिमा पाच नोव्हेंबर सोमवारी आहे, परंतु भगवान कार्तिकेय दर्शनासाठी मुहूर्त बुधवार व गुरुवार असा पाच आणि सहा नोव्हेंबर रोजी आहे. तर या मुहूर्तावर दरवर्षी या मंदिराच्या गाभाऱ्यात नैसर्गिक प्रवाहाने पाणी साचले जात असल्याची माहिती आहे. गुरुवार दिनांक सहा रोजी कृतिका नक्षत्रामध्ये सकाळी सहा वाजून तीस मिनिटांपासून दिवसभर मंदिर दर्शनासाठी योग असल्याचे धनंजय शास्त्री जोशी यांनी स्पष्ट केले आहे. तर मंदिर पाच व सहा नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत मंदिर बंद करण्यात येईल आणि अशी माहिती श्री क्षेत्र मार्कंडेश्वर संस्थानचे ट्रस्टी मनीष जमादार यांनी दिली आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, Murtijapur.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.